प्रतिबिंब जशी एन जी ओ आहे तशी एन जी ओ गोष्ट मी अशी करतो की दहा हजार रुपयाची एफ डी आपण घेतो तर दोन केंद्र सरकारच्या पॉलिसीचं प्रीमियम आयुष्यभर परस्पर दहा हजारचं व्याज व्याजदर कमी झाल्यानंतरच सुद्धा विचार केला आता तो उरणार आला कोण एक आहे चाळीस रुपयेवाली ॲक्सिडेंटल पॉलिसी की ती माणसाला अवयव गेला की पन्नास हजार येते डेथ झाली पहिलं त्या पत्रकाराच्या डेथ किंवा नॅशनल डेथ नंतर सॉरी

तुम्ही करा किंवा प्रतिबिंबला करा आम्ही प्रतिबिंब त्याने करा ती केली की तुमच्या दोन इन्शुरन्सचे प्रीमियम आयुष्यभराचे भरले गेले आणि त्या प्रीमियम मधून त्या इंटरेस्ट मधून प्रीमियम भरले गेल्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी तुम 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 दोन लाखाची व्यवस्था केली एक्शन दे देतो हो अशी दहा हजार रुपयाची एफडी बारा हजार तर बारा हजार करू अशा